Majha Solapur news channel.
Maratha आरक्षणाबाबत समाजाच्या भावना तीव्र आहेत. या भावनांना सर्वांना सामोरे जावे लागत आहे. अशावेळी या भावनांचा आदर करण्याऐवजी आमदार प्रणिती शिंदे या मुद्द्याला राजकीय रंग देऊन भारतीय जनता पार्टीवर वैफल्यग्रस्ततेतून खोटे आरोप करीत आहेत, असे प्रत्युत्तर भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिले. लोकसभा निवडणुकीसाठी आमदार प्रणिती शिंदे गुरुवारी सरकोली, तालुका पंढरपूर येथे गेलेले असताना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाने त्यांची गाडी अडवून घोषणाबाजी केली. यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप कार्यकर्त्यांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप केला. या आरोपाचे खंडन करत भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी प्रणिती शिंदे यांच्या आरोपांना शुक्रवारी जोरदार प्रत्युत्तर दिले. श्री काळे म्हणाले, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची असा प्रयत्न आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून वारंवार होत आहे. या आंदोलनाचा राजकीय फायदा घेण्याची त्यांची प्रारंभीपासूनची भूमिका राहिली आहे. भाजपाने मराठा समाजाला आरक्षण दिले नाही, त्यामुळे भाजप नेत्यांना घरबंदी करा असे सांगून समाजाला चिथावणी देण्याचे काम त्या करीत आहेत. याबाबत आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन कारवाई करणार असल्याचेही भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी सांगितले.
काँग्रेसच्या आमदार आणि लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती आरोप केलेले की त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. निषेध व्यक्त करतात की महिला आमदारांवरती मराठ्यांच्या रूपातून आंदोलन हल्ला केल्याचा प्रयत्न केला. काय उत्तर असणार आहे, काय प्रतिक्रिया भाजपची?
सर्वप्रथम मी प्रणितीताईंना सांगतो की पूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चाललं आहे त्याबद्दल मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत. या तीव्र भावनांच्या सगळ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर या भावनांचा आदर करण्याऐवजी त्याला कुठला तरी राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची हा प्रणिती शिंदेकडनं वारंवार प्रयत्न होत आहे. या सगळ्या ह्याचा विचार केला असता मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय हा राजकीय करायचा, आपल्या राजकीय फायद्याचा करायचा, ही एकच भूमिका त्यांची पहिल्या दिवसापासून दिसती. जिथं जातात तिथं ते हेच सांगतात की भाजपने तुम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यांना घरबंदी करा. हे एकतर एखाद्या समाजाला चेतवणे, भडकवण्याच्या गोष्टी त्यांच्याकडनं होतात. या संदर्भातही आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन या संदर्भात आम्ही कारवाई करणार आहोत की एखाद्या समाजाला भडकवणं आणि लोकशाहीत सगळ्यांना प्रचार करण्याचा अधिकार आहे, आपले विचार पोचवण्याचा अधिकार आहे, याच्यापासून कुठंतरी थांबवायचं, त्यांना घरबंदी करा असे असे चेतावणीखोर भाषा करायची, हे कुठंतरी प्रणितीताईंचं चुकतं आहे. आणि प्रणितीताई ज्यावेळेस फिरतायत त्यांच्या लक्षात येतं आहे की त्यांच्याबरोबर कुणीही नाही, त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त होऊन अशी विधानं त्यांच्याकडनं येत आहेत आणि कुठंतरी म्हणजे प्रसिद्धी देण्यासाठी अशी वक्तव्य त्यांच्याकडनं होतात. सहानुभूती घेण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांच्याकडनं होतो, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
दादा, पण एकीकडे प्रणिती शिंदेंनी आरोप केलेला आहे की ते भाजपचे गुंड होते, मात्र दुसरीकडे ते गुन्हा दाखल करायला तयार नाही. तिसरीकडे पोलीस अधीक्षक असं भूमिका घेत आहेत की त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू स्वतःहून. पण मग ह्याचा फटका कुठेतरी भाजपाला बसेल का? कारण मराठा आंदोलक चिडतील ना गुन्हा दाखल झाल्यानंतर. काय आपलं आव्हान असेल पोलीस अधीक्षकांना?
मराठा आरक्षण हे ह्याचा राजकीय फायदा घेण्याचं आरक्षण नाही. याच्यात समाजाच्या भावना कुठेतरी जोडलेल्या आहेत. अनेक तरुणांनी याच्यात आत्महत्या केल्या. याच्यात सामंजस्याने हा विषय कुठेतरी संपणं हे गरजेचं असताना याचा राजकीय फायदा घ्यायचा, तरुणांची डोकी भडकवायची असा आणि त्याच्यातनं आपला काहीतरी राजकीय फायदा होईल अशी जी भूमिका प्रणिती शिंदेंची ही त्यांनी घेऊ नये अशी मी विनंती करतो. राजकारण हे होत राहील, पण कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, लोकांची डोकी भडकवण्याचं काम प्रणिती त्यांनी करू नये. आणि पोलीस अधीक्षकांनाही माझी विनंती आहे की या संदर्भात तरुणांवर कुठल्याही गुन्हे दाखल करण्यात येऊ नये, कारण समाजाच्या भावनांचा आदर करून त्यांच्या गुन्हे दाखल करू नयेत अशी मी आपल्या अधीक्षकांना विनंती करतो.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.